नमस्कार अध्यक्ष महोदय, आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. मी माझ्या ईशान्य मुंबईच्या जनतेची मनापासून आभार मानतो की त्यांनी मला परत एकदा या इथे प्रतिनिधित्व करायचा मौका दिला. धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट हा मुंबईमध्ये होत आहे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातले जे सॉल्ट लँड आहे, सॉल्ट लँड होते ते आता कन वेटलँड आहेत, कन्वर्ट केले आहेत त्यांनी, पण ते अडीचशे एकर सॉल्ट लँड धारावी प्रोजेक्टसाठी मागतात आहे आणि महानगरपालिकेचे पंच्याहत्तर एकर मागतात आहे. माझ्या माझी विनंती आपल्याला काही न दिले जाय, कारण ह्यामुळे हे जर दिले, इथे जर डेव्हलपमेंट झालं, इथे जर कन्स्ट्रक्शन झालं तर त्याच्यामुळे पूर्ण इकोलॉजिकल त्रास होईल आणि पर्यावरणाला त्रास होईल. आणि जर हा हे वापरायचं जरी असेल तर माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी जे गरजेचे गोष्टी आहेत त्याच्यासाठी वापरला जाय. कृपा करून मी हात जोडून विनंती करतो आपल्याला, ही जागा आपण एका बिझनेस हाऊसला देऊ नका अशी आपल्याला हात जोडून विनंती करतो. याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होईल, आमच्या लोकांना, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना खूप त्रास होईल.
जगदंबिका पाल जी.
धन्यवाद.